मला नवीन गाडीची PDI कशी करायची सांगतो. चार मुद्दे महत्त्वाचे सांगणार आहे. ही गाडी आहे टाटाची नेक्सॉन क्रिएटिव्ह. या गाडीचं आपण PDI करणार आहे. ॲक्च्युली यांना उन्हामध्ये केलं पाहिजे किंवा जास्त प्रकाश असेल तिथे केलं पाहिजे, पण पाऊस खूप पडतोय. काही चेक करायला सांगतो. पहिल्यांदा जो तुम्हाला विन नंबर दिलाय ना, तो विन नंबर तुमच्या या गाडीच्या विन नंबर सोबत मॅच असला पाहिजे. हा विन नंबर इथे आहे मित्रांनो, तो मॅच झाला पाहिजे. सेकंड अशी गोष्ट आहे, विन नंबर डिकोड करा, मंथ आणि इयर माहीत पाहिजे आणि त्या नियर अबाउट तुमच्या गाडीचा जो टायर आहे ना, तो असला पाहिजे. हे बघा, 23-25, it means की जून जुलै 25 मध्ये हे टायर्स बनलेत. सो आणि गाडी आहे ऑगस्टची, सो नियर अबाउट टायर सुद्धा आहेत. त्याच्यानंतर बोनेट ओपन करून सगळे फ्लुइड लेवल चेक करायचे. मग ते कूलंट असो, इंजिन ऑइल असो, गाडीचं इंजिनचं व्हायब्रेशन चेक करा. ॲबनॉर्मल नॉईस कुठल्याही प्रकारे नसला पाहिजे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं येतं ओडोमीटर रिडिंग. गाडीचं ओडोमीटर रिडिंग 100 किलोमीटरपेक्षा जास्त नसावं, इव्हन 50पेक्षा जास्त नसावं. जर 50पेक्षा जास्त असेल तर तुम्ही रिझन विचारू शकता. आता गाडी ऑलरेडी ह्यांचं जे स्टॉकयार्ड आहे ते पडग्याला आहे, त्याच्यामुळे एवढं तुम्हाला किलोमीटर पाहतं 100च्या वर नसलं पाहिजे, हे लक्षात राहावं. त्याच्यानंतर तुम्हाला डेंट पेंट चेक करायची की डेंटिंग काम केलं की नाही. एकदा तुम्ही असं क्रॉस चेक करू शकता उन्हामध्ये. अनइवन सरफेस जाणवला किंवा अनइवन म्हणतो ना आपण, पेंट लगेच समजून येतो याच्यामध्ये पेंटिंग केलं की नाही. आणि अजून एक, जर बंपर पुढचा जर ओपन केला असेल तर ह्याच्या बघा, हे नट दिसतात ना, इथे ओपनिंग केल्याचं सुद्धा निशाण तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. हे सुद्धा तुम्ही चेक करू शकता. बाकी जेवढं चेक कराल तेवढं कमीच आहे. इलेक्ट्रिकल चेक करा, सगळे प्रॉपर फंक्शनिंग होत आहे की नाही, headlights, tail lights, hazard lights हे सर्व होत आहे की नाही चेक करा. आणि महत्त्वाचं, सगळे डॉक्युमेंटेशन व्यवस्थित घ्या. आता याच्यानंतर येतं गाडी रजिस्ट्रेशन होणार आणि डिलिव्हरी घेणार. शॉर्टमध्ये सांगितलं PDI. PDI checklist हवे तर मला पिन करा, तुम्हाला PDI checklist मी पाठवून देईन. धन्यवाद, जय महाराष्ट्र.